भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे सुभाष श्रीकृष्ण मनस्का, राहणार निंबी, पोस्ट माटरगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं, तुमचं हे जे हरभऱ्याचं पीक आहे, तर या हरभऱ्याच्या पिकावर तुम्ही आपलं हे धन्वंतरीचं RPS 76 कशा प्रकारे वापरलं त्याच्याबद्दल माहिती द्या.
हां. हां. हे धन्वंतरीचं मी दोन वेळा फवारे काढले याच्यावर.
बरं.
आणि त्याच्यामुळे चांगला रिझल्ट वाटला मला.
बरं.
आता तिसरा पण मला मारायचा आहे आता.
आणि तिसरा पण स्प्रे घ्यायचा आहे.
हा.
तर हे स्प्रे काढायच्या अगोदर तुम्ही याला पेरणी जेव्हा केली होती, तर पेरणी करताना तुम्ही बीज प्रक्रियेला वापरलं होतं का?
हो. हो, वापरलं होतं.
बीज प्रक्रियेला सुद्धा तुम्ही वापरलं होतं.
हां.
तर आता फुलं सुद्धा लागले. किती महिन्याचं पीक झालं हे?
हे 2 महिने झाला आता सध्या.
2 महिन्याचा हरभरा झाला, त्या मानानं भरपूर याला फुटवे गिटवे आहेत आणि ब्रँचेस एखादं झाड बघा बरं, भरपूर भरपूर याच्यामध्ये बघा, एकदम भरपूर फुटव्यांची संख्या सुद्धा आहे, फुलांची
हां.
आणि लाग पण जास्त आहे.
संख्या सुद्धा आहे. 2 महिन्याच्या हिशोबानं चांगली डेव्हलपमेंट झाली. किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
हे 1.5 एकर आहे.
1.5 एकराचं क्षेत्र आहे, नाही काय?
हां.
तर तुमचा हा जो 2 महिन्याचा हरभरा आहे आणि बाकी लोकांचा 2 महिन्याचा हरभरा असेल, तर त्या तिकडच्या हरभऱ्याच्या आणि तुमच्या हरभऱ्याच्या याच्यात काय फरक आहे?
हां. हां. फरक म्हणजे माझा चांगला ताट गरगट भरलेला दिसतो मला.
अच्छा,
शेत पूर्ण झाकलं आहे त्याचं.
तुमचं शेत चांगलं झाकलेलं आहे.
हां. आणि लोकांच्या शेतामध्ये सध्या जागा खाली आहे, म्हणजे काळं शेत दिसतंय.
अच्छा, तुमचं शेत पूर्ण भरलं, लोकांचे शेत एकदम खाली आहेत, म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणि तुमच्या शेतामध्ये चांगलाच फरक आहे.
हां. हां.
बरं, मागच्या वर्षी याच्यात तुम्ही हरभरा घेतला होता का शेतामध्ये?
नाही, या शेतामधून घेतला होता.
नाही का? मागच्या वर्षी तुम्ही हरभरा घेतला होता, तुम्हाला काय झडती आली होती?
मागच्या वर्षी घेतलाच नव्हता मी.
घेतलाच नव्हता. मागच्या वर्षी पाऊसच नव्हता आपल्याकडे, आहे की नाही?
पाऊसच नव्हता मागच्या वर्षी.
तर हे जे RPS 76 आहे याचा तुम्ही वापर केला, तर याच्यासोबत काही कीटकनाशक वगैरे टाकले का तुम्ही याच्यात?
हां.
नाही.
हा, ते नाही.
नाही ना? तर याची जी किंमत आहे धन्वंतरी कंपनीचा RPS 76 याची ऑर्गॅनिक प्रॉडक्ट याची 850 ची किंमत आहे, याच्याबद्दल काय सांगेल तुम्हाला?
हां. नाही, काहीच नाही. किंमत व्यवस्थित आहे बा, काही जास्ती रेट नाही, काही नाही.
किंमतच्या मानानुसार हा रिझल्ट चांगले आहेत.
आज रिझल्ट चांगले आहेत.
हे वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे.
समाधान आहे.
बरं, या RPS 76ची माहिती तुम्हाला कोणी दिली?
हे भगवान बोनिल यांनी.
अच्छा, हे निलजे साहेब निंबी यांनी दिली तुम्हाला.
हां.
बरं, हे वापरून तुमचं पूर्ण समाधान आहे.
हो, समाधान आहे.
ठीक आहे, धन्यवाद.